मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना व परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 4 येथे शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी school bag, water bag, compass box, pen, pencil, rubber, notebooks आणि स्पोर्ट्स साहित्य याचे वाटप करण्यात आले. शाळेतील बालगोपालांनी या उपक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय डॉक्टर शिरीष चव्हाण आणि शाळेचे प्रशासन अधिकारी यांनीही उपस्थिती लावली. शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चिकुर्डे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर उपायुक्त स्मृती पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी संघटनेमार्फत बालवाडी वर्गाचे सुशोभीकरण करण्यात आले. कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष doctor Vinod Paramshetti, doctor Vikas Patil, doctor Sanjay Bhaval, doctor Ranjit Chidgupkar, माजी मुख्याध्यापक मिलिंद अग्रवाल, बाबासाहेब आळतेकर, अजित पोद्दार, आतिश अग्रवाल, सुहास कोष्टी, मंदार वसगडेकर, प्रभात हेटकाळे, अंकुश कोळीकर, संजय कानडे, सतीश माने व माजी मुख्याध्यापक पोपट चव्हाण यांच्यासह न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी उपस्थित होते.
आणि गेले 7 ते 8 वर्षापासून NESM माजी विद्यार्थी संघटना, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि डॉक्टर चव्हाण सर पण आज इथं आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आज वह्या असतील, पुस्तकं, पेन, त्याच्यानंतर टिफिन, वॉटर बॅग, तसंच खेळाचं काही युनिफॉर्म्स वगैरे असतील तेही आज देण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे अनेक वर्षापासून ही सगळी संघटना फक्त भौतिकदृष्ट्या नाही तर टीचिंगची मुलांचं गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टिकोनातूनही आमचे जे शिकवलेले टीचर्स आहेत तेही इथे येऊन मार्गदर्शन करण्याला इच्छुक असतात आणि ते करतही असतात. त्यामुळे महानगरपालिकेच्या वतीनं मी या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते.